सकाळी आपल्याला काय हवं असतं? एक झटपट बनणारा नाश्ता. जर तुम्ही याचे आधीच पीठ तयार करून ठेवले ना की आपल्याला फक्त यामध्ये पाणी, मीठ घालून मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपलं लगेचच घावण तयार आहे. इथे मी घावणासाठी पीठ तयार करून घावण बनवलेले आहेत. त्याचबरोबर अशी ही खोबऱ्याची चटणी सुद्धा दाखवणार आहे, जी तुम्ही इतर डोशांसोबतही खाऊ शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आता घावण हे तांदळाच्या पिठापासून तयार केले जातात. त्यासाठी आपल्याला इथे जुने तांदूळ वापरायचे आहेत. रेशनचे तांदूळ वापरले तरी चालेल. फक्त आपल्याला जे तांदूळ चिकट आहेत, म्हणजे ज्याच्याने भात चिकट तयार होतो, असे तांदूळ वापरायचे नाहीयेत. तांदूळ जेवढा जुना तेवढा तो चांगला आहे. मी इथे सोना मसुरी तांदूळ वापरलेला आहे. मी इथे 1 किलो प्रमाणात तांदळाचे पीठ तयार करून दाखवतेय. त्यासाठी 4 ग्लास म्हणजेच 1 किलो तांदूळ हे स्वच्छ पहिल्यांदा निवडून आणि 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. धुवून झाले की एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे, म्हणजे यामध्ये जे काही पाणी वगैरे असेल ना एक्स्ट्रा ते निथळून येईल. तर अगदी 15 मिनिटं आपल्याला हे असे चाळणीमध्ये ठेवायचे आहेत आणि मग हे तांदूळ आपल्याला एका कापडावरती पसरवून ठेवायचे आहेत. चांगले कोरडे होईपर्यंत फॅन खाली सुकवून घ्यायचे. मी एक दिवसभर याला असंच फॅन खाली ठेवून दिलेलं होतं आणि चांगले सुकवून घेतलेले आहेत. अगदी प्लेन लेअरमध्ये पसरवून ठेवायचे, म्हणजे लगेचच वाळतात. उन्हामध्ये आपल्याला हे वाळवायचे नाहीयेत. तर फॅन खालीच मी इथे एका दिवसातच तांदूळ सुकवून घेतलेले आहेत. असे बोटाने तोडून बघायचे, लगेच तुटतायत, याचा अर्थ ते चांगले कोरडे झालेले आहेत. गिरणीतून तांदूळ दळून आणलेले आहेत आणि त्याचं पीठ दळताना ना एकदम बारीक ठेवायचं नाहीये ना जास्त मोठं, असं मध्यम दरदरीत असलं पाहिजे. पीठ जर व्यवस्थित दळलं गेलं असेल की त्याचे घावणे सुद्धा करायला अगदी सोपे होतात, चांगले येतात. पीठ दळून आणलेलं आहे, तर आता आपण हे चाळून ठेवूयात. घावण करायच्या आधी आपण चटणी करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतले, 3 चमचे फुटाणा डाळ घेतलेली आहे, जेणेकरून चटणीला एक घट्टसरपणा येईल. त्यानंतर काही कढीपत्त्याची पाने, एक हिरवी मिरची घेतली, अगदी तिखट अशी होती. त्यानंतर काही कोथिंबीर आणि 1 चमचा दही, अर्धा चमचा जिरे, चवीपुरता मीठ घातलेला आहे. सुरुवातीला हे पाणी न घालताच वाटून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये लागेल तसं पाणी घालत जायचंय आणि परत वाटून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे.
आता याला तुम्ही फोडणी देऊ शकता किंवा अशीच खाऊ शकता. मी इथे फोडणी देणार आहे. चटणी जर तुम्हाला जास्त घट्ट आवडत नसेल तर यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि एकदा परत फिरवून घ्या. चटणी तयार आहे. याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एका कडल्यामध्ये 2 चमचे गरम तेल घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, काही कढीपत्त्याची पाने सुद्धा घातलेली आहेत. फोडणीमध्ये कढीपत्त्याचा जो फ्लेवर असतो तो खूप छान उतरतो. त्यानंतर एक लाल सुकी मिरची घालून परतवून घेतलेला आहे. फोडणी जास्त करपू द्यायची नाहीये आणि मग लगेचच आपण ही चटणीवरती घालून चटणी मिक्स करून घ्यायची. यामध्ये तुम्ही दही नाही वापरलं तरी चालेल आणि अशी ही चटणी डोसा, इडली, आप्पे, उत्तपम कशाबरोबरही खाता येते. घावण बनवण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये 1 कप मोजून पीठ घेतलेलं आहे. पीठ आपण चाळून ठेवलेलं होतं. आता त्यानंतर यामध्ये लागेल तसं पाणी ॲड करत जायचं आहे. लगेचच घावण तयार होतात, फक्त पाण्याचा आपल्याला अंदाज आला पाहिजे. आता पहिल्यांदा मी इथे 1 कप पाणी घातलेलं होतं, त्यानंतर परत 1 कप घालतेय. आपण जे दह्यापासून ताक बनवतो ना त्यापेक्षा थोडंसं असं पातळ याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तर साधारण मला इथे 2.5 कप पाणी लागलेलं होतं. तर एका कपासाठी इथे मी 2.5 कप पाण्याचा वापर केलेला आहे. आता ज्या कपने तुम्ही पीठ घेताय ना त्याच कपने पाणी सुद्धा घ्यायचं आहे. यानंतर आपण घालूयात चवीपुरतं मीठ. गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या आणि असं हे घावणाचं जे मिश्रण आहे ते तयार आहे. घावण तव्यावरती घालताना तुम्ही पळीने वगैरे सोडू शकता आणि असं जर फुलपात्र घेतलं, पेला घेतला ना की त्याने चांगलं जमते, तर त्यामुळे मी इथे फुलपात्राचा उपयोग करणार आहे. घावण बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅन किंवा भिडाचा तवा घेऊ शकता. तर इथे मी नॉनस्टिक पॅन चांगला असा गरम करून घेतलेला आहे आणि त्यानंतर याच्यावरती तेल लावून घेतलंय. पॅन अगदी कडकडीत गरम असेल ना तर मिश्रण यावरती टाकताना चरचरीत आवाज येतो. मिश्रण टाकताना बाहेरून असं आतमध्ये टाकत यायचं. गॅस आता इथे लो करायचा आणि यावरती झाकण ठेवायचं. एखाद मिनिटभर झाकण ठेवलं की झाकण काढून घ्यायचं. घावण खालून चांगले शिजले की याच्या कडा आपोआप सुटायला लागतात. त्यानंतरच आपल्याला कावेलत्याच्या साहाय्याने या कडा सोडवून घावण पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही असं सुद्धा घावण ठेवू शकता, पण मी इथे दोन्ही बाजूने शेकवून घेत आहे.
ज्या लोकांना मऊ घावण आवडतं त्यांनी एकच बाजू शेकवली तरी चालेल आणि ज्यांना क्रिस्पी आवडतात त्यांनी दोन्ही शेकवायच्या आहेत. घावण तयार झालं की असं जाळीवरती काढून घ्यायचं आणि थोड्या वेळाने मग ते फोल्ड करायचं. जर तुम्ही गरम असतानाच फोल्ड करायला गेलात तर याच्या सगळ्या बाजू चिकटून बसतात. असं जाळीवरती काढून ठेवलं ना की यामध्ये जी गरम वाफ असते ती निघून जाते, त्यामुळे घावण एकमेकांना चिकटत नाही. आता दुसरं घावण तयार करताना ना असं पेल्याने चांगलं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मगच तव्यावरती सोडायचं. आणि मग तीच प्रोसेस आहे, तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं. तवा असा कडकडीत गरम झाला पाहिजे आणि मगच यावरती घावण सोडायचं. आता यावरती मी झाकण ठेवत नाहीये आणि असंच दोन्ही बाजूने शेकवून घेतेय. घावण चांगला वेळ देऊन आपल्याला शेकवून घ्यावे लागतात. घावण तव्यावरती टाकायच्या आधी मिश्रण चांगलं हलवून घेतलेलं आहे, कारण थोड्या वेळाने काय होतं, तांदळाचं जे पीठ आहे ते खाली जमा होतं आणि वरती पाणीच राहतं. त्यामुळे पहिल्यांदा चांगलं मिक्स करायचं आणि मगच अशा गरम पॅनवरती सोडायचं. सगळेच घावण आपल्याला असे जाळीवरती काढून घ्यायचे. घावण थंड झाले की ते फोल्ड करून ठेवायचे. याच पद्धतीने मी बाकीचे घावण सुद्धा तयार करून घेते आणि असे हे पांढरे शुभ्र अगदी मऊ जाळीदार घावण अगदी 5 मिनिटात बनतात आणि तुम्ही हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर तसेच चहाबरोबर सर्व करा. एकदा का पीठ बनवून ठेवलं की सकाळच्या वेळेसाठी अगदी झटपट असा नाश्ता तयार होतो. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आजची ही घावणची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.